Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
ऐतिहासिक वाटचालीमध्ये अकोही आणि Panacea H2O Gold 444777ने पहिले अल्कलाईन आणि हायड्रोजन वॉटर 3 टॅप तंत्रज्ञान लॉन्च केले. इंडियन हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्री जागतिक स्तरावर हॉस्पिटॅलिटी उद्योग मानके आणि ग्राहकांचे आरोग्य सुधारण्याच्या उद्देशाने अल्कलाईन आणि हायड्रोजन पाण्याचा अवलंब करण्यात आघाडीवर आहे. हॉटेल्स, रेस्टॉरंट आणि केटरिंग युनिट्समध्ये पाण्याच्या वापरामध्ये आधुनिक बदल घडवून आणण्यासाठी नाविन्यपूर्ण 3 टॅप तंत्रज्ञान सादर करत जागतिक हॉस्पिटॅलिटी क्षेत्रातील हे ऐतिहासिक पहिले पाऊल आहे. भारताचे हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्री आणि अकोहीचे अध्यक्ष डॉक्टर सानी अवसरमल म्हणाले की, अल्कलाईन पाण्याच्या फायद्यांमध्ये जपान दीर्घकाळ अग्रेसर आहे, परंतु जागतिक हॉस्पिटॅलिटी उद्योगासाठी अशा तंत्रज्ञानाचा वापर करण्याची ही पहिलीच वेळ आहे. आमचे 3 टॅप तंत्रज्ञान स्वयंपाक, पिणे आणि स्वच्छतासाठी पाण्याच्या वापरामध्ये नवीन बेंचमार्क निर्माण करेल, ग्राहकांसाठी उत्कृष्ट आरोग्य लाभ सुनिश्चित करेल. 2023मध्ये USD 3792.39 दशलक्ष मूल्याची भारतीय बाटलीबंद पाण्याची बाजारपेठ 2030पर्यंत जवळपास तिप्पट वाढण्याचा अंदाज आहे. अल्कलाईन आणि हायड्रोजन पाणी, जे त्याच्या आरोग्य फायद्यांसाठी ओळखले जाते, या वाढीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावेल. संस्थापक अध्यक्ष डॉक्टर शशीधर गोकुळ अय्यर यांच्या नेतृत्वाखालील Panacea H2O Gold 444777 या आरोग्यदायी पर्यायांबद्दल जागरूकता वाढवून आणि त्यांची उपलब्धता सुनिश्चित करून लक्षणीय बाजारपेठेतील हिस्सा मिळवण्याचे उद्दिष्ट ठेवते. अरुंधती शशीधर अय्यर, सह-संस्थापक, Panacea H2O Gold 444777 म्हणाल्या, आम्हाला हे प्रगत 3 टॅप तंत्रज्ञान लॉन्च करताना अत्यंत अभिमान वाटतो, जे व्यापक संशोधन आणि नाविन्यपूर्णतेचे परिणाम आहे. हा उपक्रम केवळ हॉस्पिटॅलिटी उद्योगाच्या दर्जाला चालना देईल असे नाही, तर जगभरातील ग्राहकांसाठी निरोगी जीवनशैली आणेल. अकोहीच्या नेतृत्वाखालील हा उपक्रम हॉस्पिटॅलिटी क्षेत्रातील पाण्याच्या मानकांमध्ये बदल करण्याचे वचन देते, ज्यामुळे भारतातील अल्कलाईन आणि हायड्रोजन जल तंत्रज्ञानामध्ये आधुनिक आणि अद्वितीय परिवर्तन घडून येईल.
आता मी एका सिच्युएशनमधून बाहेर आलो 8 वर्षांपूर्वी कोमा व्हेंटिलेटरमधून आणि जेव्हा पाण्यावरती रिसर्च करायला घेतलं आणि जेव्हा मी स्वतः गेली 8 वर्ष without medicines, homeopathy, Ayurveda, allopathy काही न वापरता जर मी सुपर हेल्दी लाईफ आणि लाईफस्टाईलमध्ये जगू शकतो, तर माझ्या लक्षात हे आलं की पाण्यामध्ये असे जीवनसत्व आहेत ज्या पाण्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतील, म्हणजे 3 ते 5 ग्रॅम डेली अँटीऑक्सिडंट ज्याचा पुरवठा आपल्या शरीराच्या हेल्थसाठी लागतं, ते जर पाण्याच्या माध्यमातून मिळू शकतं तर त्याच्यापेक्षा चांगली गोष्ट होऊच शकत नाही. नेक्स्ट रिसर्च आहे अँटीऑक्सिडंट रिसर्च नंतर आपण बोलतो अल्कलिनिटीबद्दल. जर आपण जे काही आपण डेली कन्झ्युम करतो ते सगळं ॲसिडिकच आहे, वातावरण ॲसिडिक आहे, लाईफस्टाईल स्ट्रेस आहे. तर तीन प्रकारचे stress, acidic stress, hydrating stress आणि तिसरं जर बघितलं तर ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस, हेच मूळ कारण आहेत आपल्या आजारपणांचे. आणि पाण्याच्या माध्यमातून हे तिन्ही स्ट्रेस एलिमिनेट करता येतं आपल्याला. तर हे रिसर्च प्रूव्हन आहे, मेडिकल सायन्समध्ये प्रूव्हन आहे, न्यूट्रिशनमध्ये प्रूव्हन आहे, फूड इंडस्ट्रीमध्ये प्रूव्हन आहे. याचा वापर करतात, त्याला वेगवेगळी नावं आहेत. फूड इंडस्ट्री त्याला ओरॅक व्हॅल्यू म्हणते, तर डेली रेकमेंडेड अलाउन्स डोसेज म्हणतात मेडिकल सायन्समध्ये. तर आपण पाण्याच्या लँग्वेजमध्ये त्याला pH म्हणतो, अल्कलिनिटी म्हणतो, अँटीऑक्सिडंट म्हणतो किंवा मायक्रोक्लस्टर्ड म्हणतो. तर डेफिनेटली बेनिफिशियल असेल.
हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये प्रथमच थ्री टॅप टेक्नॉलॉजी ही इंट्रोड्यूस झालेली आहे. आत्तापर्यंत अल्कलाईन पाणी म्हणलं किंवा त्याचं नाव जरी आलं तर सगळ्यात प्रथम जपान हे देश आठवायचं, कारण त्यांची मोनोपोली गेल्या 50 ते 60 वर्षापासून आहे. ही मोनोपोली त्यांची संपलेली आहे आणि आतापर्यंत एशिया किंवा रेस्ट ऑफ the world जी त्यांच्यावर डिपेंडन्सी होती ती संपलेली आहे. आणि first ever time make in India product, technology officially patented by the industry, by ACOHI, असं थ्री टॅप हे हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये रुजू झालं आहे आजपासून. याचं इम्प्लिमेंटेशन पुढच्या एक वीकमध्ये सुरू होईल आणि याचे तीन पार्ट्स आहेत. एक आहे कमर्शियल, एक आहे सेमी कमर्शियल, एक आहे होम. तर एका साध्या माणसाच्या घरापासून, एका सर्वसामान्यापासून तर इंडस्ट्रीपर्यंत ही टेक्नॉलॉजी वापरली जाणार आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.